आज आपण बघणार आहोत एक पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे सांज्याची पोळी किंवा या पोळीला सांजोरी असं देखील म्हटलं जातं. ही अशी टम्म फुगणारी आणि मऊ लुसलुशीत अशी सांज्याची पोळी कशी बनवायची ती अगदी सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर सांज्याची पोळी बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण आता कणिक तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते हे बारीक चाळणीने मी चाळून घेणार आहे, किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा हे पीठ गाळून घेऊ शकता. त्यामुळे मळल्यानंतर पीठ आपलं छान मऊ होणार आहे. मैद्याचं पीठ घ्यायची गरज लागत नाही. आता हे सर्व पीठ मी चाळून घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि थोडीशी हळद. हळदीमुळे पोळ्यांना छान पिवळा कलर येतो. आणि दोन चमचे तेल घेतलं आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला हे थोडं थोडं पाणी ओतून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण puranpoli साठी पीठ तयार करतो सारख्याच पद्धतीने आपल्याला हे असं थोडं थोडं पाणी ओतून पीठ अगदी मऊ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पीठ झालेलं आहे आपलं तयार. असं एकदम मऊ असं मळून घ्यायचं आपल्याला पीठ आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. यानंतर आपण सांजा बनवणार आहोत. तर सांजा बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा कढईमध्ये तेल तूप न टाकता आपल्याला कोरडाच असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती साधारण पाच ते सात मिनटं हा रवा मी असंच भाजून घेते. तर रवा आता छान भाजला गेला आहे. तर हे मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर त्याच कढईमध्ये ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने तीन वाटी इतकं पाणी घेते. म्हणजेच रव्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने मोजून आपल्याला दीड वाटी इतकं बारीक किसलेला गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ मी पाण्यामध्ये टाकून घेते. चिमूटभर मीठ घ्यायचे, तसंच एक चमचा वेलची पावडर, हवं तर जायफळ किसूनसुद्धा टाकू शकता. आता हे मध्यम गॅसवरती सतत ढवळत राहून आपल्याला हे पाण्यामध्ये गूळ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळलं की मग आपल्याला यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे.
तर हे आता झालेलं आहे तयार आणि मी यामध्ये आता रवा टाकून घेते. तर रवा पाण्यामध्ये टाकताना तो थोडा थोडा करून टाकायचा आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, नाहीतर खूप गुठळ्या होण्याची शक्यता असते. तर हे पटापट मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण थोडंसं घट्ट झालं आता यावरती मी एक ते दोन चमचे इतकं तूप घेतलं आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित. आता यावर आपल्याला झाकण देऊन पाच ते सात मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर पाच ते सात मिनटानंतर बघू शकता सांजा आपला तयार झालेला आहे आणि हे आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पसरवून ठेवायचं थंड होण्यासाठी. सांजा पूर्ण थंड झाला की मग आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मळताना थोडं घट्ट वाटलं तर एखादा चमचा तूप घालून ते पूर्ण मळून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता हे तयार झालेलं आहे. आता या सांज्याचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. तर ह्या सांज्याच्या पोळ्या बनवायला अगदी सोप्या आणि चवीला खूपच छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. कोणत्याही सणाच्या दिवशी किंवा देवाच्या नैवेद्यासाठी या पोळ्या बनवू शकता आणि या अगदी कमी वेळात बनवून तयार होतात. तर आपलं पीठसुद्धा तयार आहे, बघू शकता एकदम मऊ झालेलं आहे पीठ. आता या पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि त्याची पारी करायची. त्यामध्ये आपल्याला जे आपण सांज्याचा गोळा तयार केला आहे तो आतमध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची आणि हा गोळा आतमध्ये टाकून थोडंसं असं वरून दाबून हे आता बंद करून घ्यायचं आपल्याला. आणि वरती जास्तीचं पीठ असेल तर ते काढून घ्यायचं. तर हा एक गोळा तयार झालेला आहे. आता सारख्याच पद्धतीने हे अशा प्रकारचे गोळे मी तयार करून घेते. पारी बनवताना थोडं हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते पटापट बनते. आणि हे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. आता एक गोळा घ्यायचा, सुक्या पिठामध्ये थोडासा घोळवून घ्यायचा आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, एकसारखं करायचं म्हणजे जो आतमधला सांजा आहे तो सगळ्याभर पसरेल. आणि मग हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी ही पोळी लाटून घेते. अगदी हलक्या हाताने लाटायचे. तर ही एक पोळी तयार झाली आपली. आणि साईडला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर मध्यम आचेवरती आपल्याला ह्या पोळ्या शेकून घ्यायच्या आहेत. एका बाजूनी पोळी शेकली की मग आपल्याला पलटी करून घ्यायचे.
तर बघू शकता एका बाजूने शेकले, आता मी दुसऱ्या बाजूने पलटी करून घेते. आणि हे बघा छान अशी फुगलेली आहे पोळी. तर वरून आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि परत एकदा पलटी करून छान अशी शेकवून घ्यायची. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या पोळ्या तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर ही पोळी आता तयार झालेली आहे, तर मी ही काढून घेते. सारख्याच पद्धतीने मी दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आता शेकवून घेते. एका बाजूने शेकले, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घेते. आणि बघू शकता ही पण छान फुगलेली आहे पोळी. आता वरून थोडंसं तूप लावून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवून घेते. तर ही सुद्धा तयार झालेली आहे पोळी आणि ती काढून घेते मी. सारख्याच पद्धतीने मी अशा सगळ्या पोळ्या करून घेते. तर आजची ही सांज्याची पोळी किंवा सांजोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर या गरम गरम सांज्याच्या पोळ्या तुपासोबत किंवा दुधामध्ये गूळ टाकून तयार केलेल्या गुळवणीसोबत खाल्ल्या जातात. तर तयार आहेत आपल्या सांज्याच्या पोळ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.